बातमी आहे Baramati मधून. Baramati मध्ये फलक युद्ध रंगले. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी अजित पवारांचा फोटो झाकला. काळ्या कपड्याने अजित पवारांचा फोटो झाकण्यात आलाय आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी सुरेंद्र जेवरेंचे फलक फाडले. अजित पवारांच्या फोटोला राष्ट्रवादीकडून दुग्धाभिषेक घालण्यात आलाय. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर जोडले गेलेले आहेत. नवनाथ, नक्की काय घडतंय तिकडे?
नक्कीच Baramati मध्ये गणेश एकनाथ गणेश महोत्सव जो आहे तो शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष सुरेंद्र जेवरे यांनी भरवलेला होता आणि या कार्यक्रमाचं उद्घाटन जे आहे ते उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी करावं असं आवाहन आणि तसं निमंत्रण जेवरे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना दिलं होतं असं जेवरे यांचं म्हणणं होतं.
जी
आणि त्याच आठ तारखेला हे उद्घाटन गणेश एकनाथ गणेश महोत्सवाचं होणार होतं. मात्र आठ तारखेला अजित पवार हे Baramati मध्येच होते, मात्र त्यांच्या उद्घाटनाला उपमुख्यमंत्री अजित पवार आले नाहीत आणि या आले नसल्यामुळे याचा राग मनात धरून जेवरे यांनी Baramati मध्ये जे एकनाथ गणेश महोत्सव आयोजित केला होता आणि त्यांचं कटआउट देखील रस्त्यांवरती लावलेले होतं आणि त्याच्यावरती उपमुख्यमंत्री अजित पवार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे फोटो असलेलं फ्लेक्स लावण्यात आलं होतं आणि तेच रागाच्या उद्घाटनाला आले नाही याचा राग मनात धरून त्यांनी जेवरे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या फोटोवरती काळ कापड लावून ते झाकण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी तात्काळ त्याला ताब्यात घेतलं आणि यामुळे कुठेतरी Baramati मध्ये राष्ट्रवादीचे कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झाले होते आणि त्यांनी त्यांनी देखील सुरेंद्र जेवरे यांचा फोटो काढलेला आहे आणि यामुळे कुठेतरी आता राष्ट्रवादी आणि महायुतीमध्ये कुठेतरी राडा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी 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 याचा परिणाम कशा पद्धतीने होऊ शकतो, काय सांगाल? आणि मुळात अजित पवार या उद्घाटनासाठी का पोहोचू शकले नाहीत?
नक्कीच उपमुख्यमंत्री अजित पवार आठ तारखेला Baramati मध्ये होते, त्यांनी त्या ठिकाणी त्यांचे नियोजित कार्यक्रम होते. या कार्यक्रमा नियोजित कार्यक्रमामध्ये हा उद्घाटनाचा कार्यक्रम नव्हता आणि उपमुख्यमंत्री अजित पवार अर्धवट दौरा सोडून मुंबईच्या दिशेने रवाना देखील झालेले होते, कारण मुख्य उपमुख्यमंत्री अजित पवार हे अमित शहा यांना भेटण्यासाठी मुंबईला रवाना झाले होते.
जी
यामुळे तातडीने त्यांचा अर्धवट दौरा सोडून ते मुंबईच्या दिशेने रवाना झाले होते. यामुळे या कार्यक्रमाला निमंत्रण नसताना देखील आणि दौऱ्यामध्ये ह्या कार्यक्रमाचं आयोजन नसताना उपमुख्यमंत्री अजित पवार या कार्यक्रमाला आले नव्हते आणि यात याचाच मनात राग धरून त्यांनी अशा पद्धतीने आज कृत्य केलेलं आहे जेवरे यांनी.
जी जी धन्यवाद नवनाथ आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.